मध्ये पाणी पाणी करून टाक. भाऊ, असा पाऊस लागला पडायला. हे बघ, ऐकायला येतंय ना? असा पाऊस लागला पडायला, असा पाऊस कोसळला, असा पाऊस कोसळला, असा पाऊस कोसळला, पाऊस थांबण्याचं नाव घेत नव्हता. पाऊस थांबण्याचं नाव घेत नव्हता. विजा कडकडत होत्या, जो जो पाऊस पडत होता. पावसाला सुरुवात झाली आहे. एक दिवस झाला पाऊस पडून, 2 दिवस झाले, सतत पाऊस पडत आहे, सतत पाऊस पडत आहे. आणि यमुना नदी तुटुंब भरलेली आहे. रानावनामध्ये पाणी पाणी झालेलं आहे, जिकडे तिकडे पाणीच पाणी, पाणीच पाणी चोहीकडे, जिकडे पाहाल तिकडे पाणी. पाणी उघडण्याचं नाव घेत नाही. सतत मुसळधार पाऊस पडत आहे. आणि सर्व जे गोप गोपिका आहेत, जे गुरं चारण्यासाठी गेले होते आणि जे कोणी वृंदावनामध्ये होते, गोकुळामध्ये, ते सर्वचे सर्वच धावत निघाले आपल्या जीवाच्या आकांतानं. असा काही पाऊस पडत होता, वारा झोल असं होतं का उडून जाव अशा प्रकारचं वातावरण होतं. आलीच नाही कोणी आलं. चला जाकी. अरे येऊ द्या ना, एका मागं एक येऊ द्या ना, थोडंच राहिलं असेल कोणाचं तर राहू द्या, वेळ होत आहे. पाणी संततधार नाही, मुसळधार पडत आहे. कारण वरुण देवाला आज्ञा दिलेली आहे इंद्रानं. इंद्राची पूजा केली नाही म्हणून इंद्रदेवाला राग आला आणि नाले, नदी, नाले सर्व तुटुंब भरून वाहत आहे. जमिनीच्या वर कितीपर्यंत दूरपर्यंत पाणी आलेलं आहे. सर्व डुबणार. पाण्याच्या याच्यामध्ये बचाव करायचा आहे.
तर आमच्या भगवान कृष्णाला चिंता पडली. भगवान कृष्णाने उठून उभे राहा सर्वजण आणि थांबा तिथं. याच्या आधी काठ्या नाही दिल्या का तुम्ही? त्या काही विकत आणायच्या होत्या? काठ्या द्यायच्या, काठ्या गुरं चारासाठी आले तर. अशा प्रकारे कृष्णाच्या हाती बांसुरी आहे आणि स्वर मंदावलेला आहे पाण्यामुळं. त्यामुळं भगवंताला आता असं वाटलं का यांचं सर्वांचं रक्षण आपल्यालाच करायचं आहे, पण आपला अहंकार समोर आला नाही पाहिजे. यांना असं वाटलं नाही पाहिजे का भगवान कृष्णानं आपल्याला वाचवलं, तर सर्वांचं सहकार्य यामध्ये लागल. म्हणून त्यांनी काय केलं, गोवर्धनाला करंगळी लावली. ए, करंगळी लावायला लाव कृष्णाला त्यांना. तिकडून एक जण ओळाले राहा. करंगळी. आता बासरी वाजवलं, एक हाती ठेवा आणि बाकी सर्व गोपाल तुम्ही मागं मागं व्हा ना थोडशा. हा, मागं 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 मागं. हा, येऊ द्या, येऊ द्या यांना सर्वांना. हा, उचलला तुम्ही लावा ना, टेके लावा ना त्याने. अरे हाताने लावा ना त्याला. हा, लावा लावा त्याला, काड्या लावा कोणी काड्या. हा, काड्या लावा, काठ्या लावा. आणि गोवर्धनाला उचलून सर्व गोपांचं आणि पूर्ण जी जनता त्यांचं सर्वांचं रक्षण केलेलं आहे. एवढ्या वरती नका जाऊ देऊ ना त्याला. खाली घ्या ना, करंगळीवर येऊ द्या ना, करंगळीवर येऊ द्या ना. येऊ द्या, येऊ द्या, थांबा, राहू द्या. तर असा तुम्ही बाकीच्यांना काड्या टेकवा म्हणा त्यांना. तर अशा प्रकारे गोवर्धनाला उचललेला आहे. किती दिवस? किती दिवस पर्यंत? किती दिवसापर्यंत? 7 दिवसापर्यंत सतत मुसळधार पाऊस पडत होता. मग 7 दिवस झाल्यानंतर आता इंद्राला असं वाटलं का आता यांचा बचाव झालेला आहे, म्हणून इंद्रानं माघार घेतली. इंद्रानं माघार घेतली, इंद्रानं माघार घेतली आणि आपलं पाणी जे पाऊस पडवणं ते बंद करायला लावलं वरुण देवाला आणि पाऊस बंद झाला. दादा, आता सोडून द्या त्यांना, बसू द्या. झालं झालं, बांधून द्या ते आता, बांधून द्या, बांधून द्या, बांधून द्या आता तिथं. हा.
द्या बांधून तिथे. तर आता तुम्हाला एक सांगतोय मी, यामधलं निष्पन्न आहे. झालं, यांना आता इथे बसून ठेवा, खाली बसवा, खाली बसवा. तर यामध्ये 56 भोगच का? माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा सर्वजण. यामध्ये 56 भोग सांगितले होते तुम्हाला मी काल. किती किती आणले का? 56 का सांगितले? कारण सांगा याचं कारण. 56 57 नाही सांगता आलं, पण 56 60 नाही सांगते आले का? मी 56च का सांगितले? 56च का सांगितले? याच्या मागे कारण आहे, यामागे कारण लपलेलं आहे. 56च भोग का? तर 56 भोग यासाठी का माझ्या भगवंताला एका दिवसाला किती वेळ जेवण करायला लागत होतं? 8 वेळा. हा बाबा किती वेळा जेवत होता दिवसातून? 8 वेळा. आणि पाणी पडायला किती दिवस लागले? किती दिवस पाऊस पडला? 7 दिवस. आणि 8 साती गणित जमलं गुरुजी? जमलं ना गणित? 8 दिवस 8 वेळा माझ्या बाबाला जेवण करायला लागत होतं. तर 7 दिवस माझा बाबा उपाशी होता, सतत करंगडीवर पर्वत पकडून होता गोवर्धन. तर मग इतके दिवस उपाशी राहिला म्हणून माझ्या यशोदा आईनं 56 भोग त्याला खाऊ घातले. असं कारण आहे, म्हणून 56 वस्तू तुम्हाला आम्ही आणायला लावतो. गोपाल कृष्ण भगवान की. आता पूजन करा आणि भागवताचा म्हणजे सत्राचा समारोप होईल.
तुम बिना मोरी कौन खबर रे, तुम बिना मोरी कौन खबर रे, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी, हो गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी.
पीतांबर शोभे.
पीतांबर शोभे.
मोर मुकुट पीतांबर शोभे. कानों में कुंडल छवि न्यारी. गोवर्धन गिरिधारी हो, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी हो, गोवर्धन गिरिधारी.
मागवा.
भरी सभा में द्रौपदी तारी, भरी सभा में द्रौपदी तारी, लाखों लाज हमारी, गोवर्धन गिरिधारी हो, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी हो, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी.
पूजन करा, गोडधोड आणि जो प्रसाद असेल प्रसाद वाटून द्या, नाही का? आता या सत्राला विराम देत आहे. झालेली सेवा गुरुदेवाच्या चरणी समर्पित करून इथेच कथेला विराम. गोपाल कृष्ण भगवान.